पडळकरांनी जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली आहे. जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत पडळकरांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली आहे. टीका करताना पडळकरांनी जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख केलाय, तर जयंत पाटलांवर गंभीर आरोपही केलेत. या टीकेमुळे पडळकरांना महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा विसर पडलाय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस गोपीचंद पडळकरांना आवरणार तरी कसं, असा प्रश्नही उपस्थित होतोय. सुसंस्कृत भाजपला पडळकरांची ही भाषा मान्य आहे का, असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केलाय.
माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
वादग्रस्त विधानाची त्या त्या पक्षानं नोंद घेतली पाहिजे, असं राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले. तसंच राजकारणामध्ये सुसंस्कृतपणा दाखवायला पाहिजे, असा सल्लाही अजित पवारांनी दिलाय. पक्षानं याची नोंद घेऊन भूमिका स्पष्ट करावी, अशी प्रतिक्रियाही दादांनी व्यक्त केली आहे. अशी विधानं वेदना देणारी असतात, असंही ajit pawar म्हणाले.
प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला जे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये.
दरम्यान पडळकर हे वरच्या पातळीवर कधीच बोलत नाहीत, ते खालच्या पातळीवर बोलतात, अशी टीका शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे. जयंत पाटलांच्या आईविरोधात अपशब्द वापरून बोलतात, हे आशीर्वादानं सुरू असल्याचं आव्हाड म्हणाले. नेतृत्वाचा पाठिंबा असल्याशिवाय असं बोलणं शक्यच नाही, असंही यावेळी आव्हाड म्हणाले.
ज्यांच्या मातोश्रींचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, ते दोघंही आज या जगात नाही, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची भाषा, इतकी घाणेरडी भाषा ही वापरणं हे एखाद्याला शोभा देतं का? bjpच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी. किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी.
पडळकरांनी जयंत पाटलांवर केलेली टीका ही अत्यंत खालच्या पातळीची असून त्यावर त्यांनी स्वतःच्या बौद्धिक दिवाळखोरीचं दर्शन उभ्या महाराष्ट्राला घडवून आणल्याचं shashikant shinde म्हटलंय. तर राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण मतभेद सभ्यतेच्या चौकटीत मांडले पाहिजेत, असंही shashikant shinde म्हणाले.
सुसंस्कृत राजकारणाचा वारसा सांगणाऱ्या Maharashtra मध्ये दिवसागणिक आपल्या वक्तव्यांची नीचतम पातळी गाठण्याची अहमहिका काही वाचावीरांमध्ये लागलेली दिसून येते. गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर केलेल्या वक्तव्यावर amol kolhe ंनी एक्सपोज केले. तसंच devendra fadnavis आंना टॅग करत माकडाच्या हाती कोलीत दिलं आणि ते आग लावत सुटले तर त्यामध्ये दोष माकडापेक्षा कोलीत देणाऱ्याचा असतो, असंही कोल्हेंनी म्हटलंय.